महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ तुळजापूर महामार्गावर धनगर समाजाचा रास्ता रोको, अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीकरिता केला रास्ता रोको. दिनांक 1/10/2025 रोजी यवतमाळ येथे धनगर समाजाच्या वतीने तुळजापूर हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. धनगर समाज अनुसूचित जमाती आरक्षण अंमलबजावणीकरिता जालना येथे दिनांक 17/9/2025 रोजीपासून श्री दीपक बोराडे हे आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाचा आज 15वा दिवस आहे. प्रशासनाकडून अजूनही सकारात्मक प्रतिसाद नसल्याने पूर्वनियोजितप्रमाणे श्री दीपक बोराडे यांनी घोषित केल्याप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र राज्यात दिनांक 1/10/2025 रोजी चक्काजाम आंदोलन करण्याचे आवाहन राज्यातील धनगर समाजाला केले. त्यावरून दिनांक 1/10/2025 रोजी यवतमाळ येथे सकाळी 11 वाजता तुळजापूर हायवे यवतमाळ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जर तात्काळ ST अंमलबजावणीचा निर्णय घेतला नाही तर मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा समस्त धनगर समाजाच्या वतीने इशारा देण्यात आलाय. या प्रसंगी धनगर समाजाचे कार्यकर्ते अविनाश जानकर, रमेश जारंडे, विठ्ठल बुच्चे, पार्थ शिंदे, राहुल मासाळ, मारुती पचकाटे, मधुकर चिव्हाणे, पांडुरंग खांदवे, कृष्णराव कांबळे, चंदू गावंडे, लक्ष्मीप्रसाद वाघमोडे, भूमण्णा कसरेवार, संजय शिंदे, वसंतराव ढोके, प्रमोद मेटांगे, रमेश धातोड, गणेश गायकर, सुरेश भावेकर, प्रमोद खरात, अनंत कोरडे, संगीता जानकर, सुनीता जारंडे, सुजाता चिव्हाणे, गजानन मसाडे, पंकज दाढे यासह अनेक समाज बांधवांनी धनगर समाजाच्या ST आरक्षण अंमलबजावणीकरिता रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी मोठ्या संख्येने सर्व धनगर समाज बांधव उपस्थित होता. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
गेल्या अनेक वर्षापासून धनगर समाजाचा आरक्षण संदर्भात खूप दिवसाचा आरक्षण संदर्भात प्रश्न निलंबित आहे.
आरक्षण आमच्या हक्काचा, आरक्षण आमच्या हक्काचा.
आज आपण यवतमाळ तुळजापूर हायवेवर चक्काजाम आंदोलनासाठी धनगर समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत. तर कशा संदर्भात रास्ता रोको चालू आहे तुमचा?
आपलं धनगर, आमचं धनगर समाजाचं जे आरक्षण आहे, ST प्रवर्गातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेलं आरक्षण आहे. आम्ही नव्याने काहीही मागत नाही, आमची समावेशाची मागणी नाही, आमचं घटनेप्रमाणे दिलेलं आरक्षण आम्हाला लागू केलं पाहिजे. गेल्या 70 वर्षापासूनचा हा प्रश्न आहे. 2014ला इलेक्शन पूर्वी फडणवीस साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की पहिल्या कॅबिनेटमध्ये करतो, पहिली झाली 100 कॅबिनेट झाल्या तरी आमचा प्रश्न सोडवलेला नाही. आमचा एक बांधव गेल्या 15 दिवसापासून जालन्याला उपोषणाला बसलेला आहे, त्याची मरणासन्न अवस्था झालेली आहे, तरी शासनाला जाग येत नाही आणि म्हणून आम्हाला अशा प्रकारचं आंदोलन करायला भाग पाडला आहे.
याच्यात तुमच्या जर मागण्या नाही झाल्यास तर तुम्ही काय करसाल?
ही मागणी जर मान्य नाही झाली, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आजचं आंदोलन आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रास्ता रोको आणि चक्काजाम आहे. आणि जर आमची मागणी मान्य झाली नाही तर याच्या पुढे यापेक्षा सुद्धा तीव्र आंदोलन धनगर समाज मोठ्या संख्येने करणार आहे. महाराष्ट्रात असलेला 2 कोटी धनगर समाज रस्त्यावर उतरणार आहे.
मी प्रमोद मेटांगे, महाराष्ट्र क्रांती न्यूज.